Hi friends, good morning, welcome to my new blog. तर आज सकाळी लवकरच नाश्ता केला सा साडेआठ नऊ वाजता, कारण विशालला संडेला सुट्टी असते म्हणून सकाळी लवकर उठलो तिघे पण, आवरलं आमचं. आणि आज कलर पण चॉईस करायचं होतं आणि फर्निचर पण बघायला जायचं होतं, कपाट आणि सोफा. त्यामुळे फटफट सगळं आवरलं. मी जेवण बनवलं एकीकडे आणि एकीकडे विशालने बाकीचं आवरून घेतलं. मग नंतरला म्हटलं कलर कलर चॉईस केली पाहिजे म्हणून कलर चॉईस करायला गेलो. आणि आता तसं पण जवळ आले रूम भेटायला, म्हणून म्हटलं कलर चॉईस आज करून घ्यावं, विशालला टाईम येतं. तर मग तिथे गेलो पहिल्यांदा, कलर चॉईस केला. नंतर आम्ही फर्निचरच्या दुकानामध्ये गेलो. आमच्या इथे ते लाईनीत खूप दुकानं आहेत, म्हणजे असे एक दोन तीन, पण ना सगळ्यांच्या चॉईस वेगवेगळ्या असतात म्हणून काय समजतच नव्हतं. मग आम्ही फायनली एका दुकानामध्ये गेलो आणि तिथे मम्मीला आणि आम्हाला हे कपाट आवडलं होतं, म्हणजे छोटंसं असं, पण ना आमचं पण कपाट सेम असंच आहे, फक्त मोठं आहे. म्हणून म्हटलं याच्यात आणि त्याच्यात काय फरक, म्हणून म्हटलं जरा वेगळं काहीतरी बघूया. म्हणून आम्ही लाकडाचे कपाटं बघायला आलो गेलो आतमध्ये आणि बघितले कपाटं वगैरे आणि खूप सुंदर असे कपाटं होते, म्हणजे बघावं तेवढं कमीच होतं त्या कपाटांमध्ये. आणि नंतरला विशालला आणि ओमला हे कपाट आवडलं होतं, बट त्याची साईज आम्हाला घरी जाऊन चेक करायची होती. एक तर आम्ही ना ती साईज आणायची विसरलो, जे आम्हाला जिथं कपाट ठेवायचं आहे मेन तिथली साईज न्यायची विसरलो आम्ही. मग त्यामुळे मग परत दुसऱ्या दुकानामध्ये गेलो, तिथे मी एक प्लॅस्टिकचं कपाट बघितलं टेम्पररी यूज करण्यासाठी, मायरा छोटे छोटे कपडे ठेवण्यासाठी. बट ते पण त्याच म्हणजे त्याच प्राईजचं होतं, लाकडाचं आणि प्लास्टिकचं. म्हटलं मग इथे पैसे वेस्ट करण्यापेक्षा लाकडाचंच जरा जास्त मजबूत घेतलेलं बरं, म्हणून जरा परत म्हणजे डायरेक्ट घरी गेलो आणि मग तिथल्या जागेची माप घेतलं आणि मग फायनल केलं कपाट. मग नंतरला सकाळी जेवण बनवलंच होतं म्हणून आल्यावर जेवलो. आणि मी ऑफिसचं काम करत होती, मायरा आणि विशाल झोपला होता. चार वाजता माझं काहीतरी काम झालं आणि नंतरला विशालला आज इव्हिनिंगला पाच साडेपाच वाजता जायचं होतं लवकर, म्हणून म्हटलं आता मायरा झोपली तर टिफिन बनवायला सुरुवात करावी. इकडे एकीकडे मी चपातीचं पीठ मळलं, बट मायरा लगेच उठली, म्हणजे तिला ना असं लगेच उठली ती, आवाज काय केला नव्हता मी तरी पण लगेच उठली ती. मग भाजीची तयारी करत होती तेवढ्यात ती उठली पण होती. आणि तिच्या ना पोटात खूप दुखते, म्हणजे ती अशी सांगते मला पोटात दुखतंय. मी औषधं पण दिली दोन तीन दिवस झाले, पण काय समजत नाही आहे. तिला असं खाली खेळायला नेलं किंवा कुठं बाहेर चल म्हटलं की नाही बोलते दुखत. आणि घरात आणलं, लाईट वगैरे बंद केली, म्हणजे झोपायच्या टायमाला किंवा काहीतरी तिने काहीतरी असं तिला म्हटलं नाही जायचं खेळायला तर तिच्या लगेच पोटात दुखतं. मग नक्की काय समजत नाही, म्हणून मी तिला सारखी विचारत होती मायरा पोटात दुखतं आहे का, पण ती काय तेव्हा नाही बोलत होती, पण नाही ते अचानक अशी म्हणते मम्मा पोटात दुखतं आहे, जर खाली खेळायला वगैरे नाही नेलं तर. लहान पोरांचं कसं समजत नाही, म्हणून मी तिला विचारत होती, म्हणजे एकदा डॉक्टर क विशाल आहे तोपर्यंत गेलेलं बरं. पण ती काय विशाल बोलला असू दे नसेल दुखत, म्हणून म्हटलं ठीक आहे बघू नंतर एक दिवस बघू अजून, मग नंतर जाऊया. आणि जेवण झालं होतं माझं पाच साडेपाच वाजताच. म्हटलं मग आता विशाल गेला आहे, जाणार आहे जॉबला, आणि मम्मीला मायराकडे ठेवून मी जाणार होते गळ्यातलं नीट करायला माझं, कारण मायराने तोडलं होतं ते, खूप दिवस झाले मी बँटेक्सचं घातलं होतं, पण ते पण काल तुटलं, म्हणून मी म्हटलं आज फायनली गळ्यातलंच काम करूया. नंतर मायराला शॉपिंग केली गरमीच्या कपड्यांची, माझी पण शॉपिंग केली आणि नंतर घरी आलो. असा काही होता आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.